जय भीम सगळ्यांना. मी दिशा पिंकी शेख, वंचित बहुजन आघाडी प्रदेश उपाध्यक्ष आणि पक्षाची प्रवक्तासुद्धा. आज एका महत्त्वाच्या विषयावर मी तुमच्यासमोर आलेली आहे. वंचित बहुजन आघाडीला घेऊन मागच्या काही दिवसापासून समाजमाध्यमांवर ज्या पद्धतीचं एक ट्रोल गँग ॲक्टिव्ह झालेली आहे आणि ती ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीच्या समर्थक आणि कार्यकर्त्यांच्या अंगावर येत आहे, त्याचं स्वरूप आता अजून जास्त विद्रूप व्हायला लागलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता हा श्रमिक आणि बहुजन वर्गातला कार्यकर्ता आहे. तो इथे वंचितच्या बाजूनी आपल्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी, तो संविधानाच्या संरक्षणासाठी वंचितसोबत उभा आहे. हा काही पेड कार्यकर्ता नाही की कुठले तरी त्यांना पदं मिळाली, पुरस्कारं मिळाली, आरक्षणाच्या जागांवर संस्था संघटनांमध्ये चांगल्या नोकऱ्या मिळाल्या, असं काही त्यांच्या वाट्याला आलेलं आहे असं मला वाटत नाही. काही आलेले जे लोक आहेत ते आत्ता बेमान झालेले आहेत, ज्याला मला असं वाटतं की हिंदीमध्ये एक चांगली म्हण आहे, अस्तिनातले साप, अशा पद्धतीने समाजाने पाळलेले, समाजाने मोठे केलेले काही लोक आहेत जे आता वंचित बहुजन आघाडीच्या समर्थकांना रक्तभक्त किंवा कुत्रे किंवा अशा टाईपचे शब्द वापरतात की जे त्यांची वैचारिक पातळी आणि लायकी दाखवत आहेत. वंचितच्या कार्यकर्त्यांना बोलत असताना सातत्याने रक्तभक्त किंवा कुत्रे किंवा वैचारिकता गेलेले शब्द वापरून काय काय अकलीचं खोबरं करताय गडे तुम्ही लोक, नाही का? हे योग्य नाही. तर ह्या संदर्भात मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की वंचित बहुजन आघाडी काही लेचापिचांची संघटना नाही. ही एक मोठी बहुजन वंचित अल्पसंख्याक समूहाने एकजुटीने एकत्र येऊन बनवलेली राजकीय संघटना आहे, पक्ष आहे. आणि तुम्हाला वाटतं तितका हा पक्ष सोपा नाही आहे. आज तुम्ही जे बोलतायत ते आम्ही ठीक आहे बाबा, एक्सप्रेशन्स आहे त्यांचे, तुमचं मत मांडण्याचा अधिकार आहे, तुम्ही विरोधात बोलू शकता, कारण की आमच्या बापाने तुम्हाला तो अधिकार दिला आहे लोकशाहीमध्ये आमच्यासुद्धा विरोधात मत मांडण्याचा. पण त्याचा तुम्ही गैरफायदा घेत असाल, घरात घुसण्याच्या धमक्या देत असाल, कायदेशीर कारवाईच्या धमक्या देत असाल आणि काय काय की, अहो त्या कायद्यासोबत आम्ही लहानपणापासून जेवढे वंचितचे कार्यकर्ते आहेत, आम्हाला त्या कायद्या काही नवा नाही आहे, जुनाच आहे. आम्ही त्याच्यामध्येच करतो. पोलीस स्टेशन आमचं रोज उठणं बसणं आहे. तुम्ही कोणाला धमक्या देताय?
आम्ही तुमची कुरापती काढायला लागले ना तर तुमच्या कबरीतले जे काही गेलेत ना कबरीमध्ये ती सुद्धा प्रकरणं बाहेर निघतील. आणि तुम्ही स्वतः लई दुधाचे धुतल्यासारखे वागू नका. काय वंचितच्या कार्यकर्त्याला बोलण्या अगोदर 100 वेळा स्वतःच्या गिरेबांमध्ये झाकून बघितलेलं चांगलं. कधी पण तुम्ही विषय काय, आपण बोलतोय काय, हां, विषय चालला होता आरक्षणाच्या वर्गीकरणाचा, जे कोर्टाने निकाल दिला आणि निकाल लागल्याबरोबर जसं जणू काय आपणच तो निकाल पारित केला आहे त्या घाईने काँग्रेसने तो निकाल एक्सेप्ट केला आणि आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये लागू केला. महाविकास आघाडीचं समर्थन करणाऱ्या, तत्त्वज्ञानी म्हणवणाऱ्या, स्वतःला पुढारलेल्या म्हणवणाऱ्या, पुरोगामी म्हणवणाऱ्या ह्या सगळ्या म्होरक्यांना फक्त वंचितनी प्रश्न विचारण्यासाठी एक मोर्चा काढला ज्याच्यावर त्यांनी बोलावं, भाष्य करावं हा त्यांचा आग्रह होता. त्याच्यावर बोलायचं सोडून फार विषयच भरकटवून टाकला तुम्ही. हां, मुद्द्यापासून विषय डायव्हर्ट कसा करायचा हे तर तुमच्याकडनं शिकलं पाहिजे बॉ, आम्हाला जमत नाही अजून पण. हां, आरक्षणावर तुमचं काय मत आहे, मग वर्गीकरण तुम्हाला मान्य आहे का, हे तरी एकदाचं स्पष्ट सांगा तुम्ही. अजून एक मुद्दा माझ्या डोक्यात होता तो म्हणजे की बघा, आपण काँग्रेसचं समर्थन करत आहात तुम्ही सगळेजणही, आम्हाला त्याचा विरोधही नाही, कारण की प्रत्येकाला आपली विचारधारा निवडण्याचं स्वातंत्र्य आहेच. पण आपण जे निवडले ते कितपत चोख सोनं आहे चेक तरी करावं. UP सरकारने जात धर्मावर आधारित व्यापाराला प्राधान्य देण्यासाठी, डिस्क्रिमिनेशनाचं एक राजकारण करण्यासाठी व्यापाऱ्यांना स्वतःचा धर्म डिक्लेअर करणारी प्रमाणपत्र दृश्य भागात ठेवण्याचा एक जनादेश जाहीर केला आणि तो स्वीकारत हिमाचल प्रदेशमधल्या काँग्रेस गव्हर्नमेंटने सुद्धा त्यांच्या तिकडे ते लागू केलं. कसला आलं पुरोगामित्व? आणि जी ही कट्टर म्हणवणारी जी पिढी, धर्मवादी धर्मवेडी पिढी घडवली ती कुणाच्या काळात घडली आहे, कुणी घडवली, याचाही सरकारने विचार करावा, लोकांनी विचार करावा. सरकार तुम्हीच तर आहात ना आता सध्या तरी तुम्हाला असं वाटतं की तुम्ही म्हणजे ब्रह्मवाक्य बोलणारे लोक आहात. तर हा एक मुद्दा होता माझा. कशाला प्रायोरिटी द्यायची आहे, काय गोष्टींना पुढं न्यायचं आहे, कुठले मुद्दे आज एकंदर राजकारणाला गरजेचे आहेत, हे सोडून दिलं. शहाण्याने शहाण्यासारखं वागायचं सोडून तुम्ही सगळे काय म्हणतात तो एक घाणेरडा शब्द ज्याच्यावर बीप बीप येईल, पण मला तो वापरायचा नाही. अहो, रोजच्या वापरामध्ये कितीतरी शिव्या देणारी लोकं जेव्हा फेसबुकवर शहाणपण शिकवतात ना, तेव्हा मला खरंच हसायला येते. लोकं म्हणतात की घंटा फरक नाही पडत असं पोस्टमध्ये लिहिणारे लोकं दुसऱ्यांना भाषेचं महत्त्व शिकवतात. तर ह्या सगळ्यांनी वंचितला हलक्यात घेऊ नये, तुम्हाला ते महागात पडेल. तुम्ही काय होईल फार फार तर काय होईल, तुम्ही एक केस टाकाल, आम्ही 10 टाकू. तेव्हा व्यवस्थित राहा, व्यवस्थित पद्धतीने विरोध करा.
आणि तो आम्हाला मान्य असेल, कारण की आम्हाला सवय. दलित ब्राह्मण नावाचा एक शब्द मी खूप पूर्वी वाचला होता आणि तेव्हा मला वाटलं नव्हतं की हा अस्तित्वात असेल म्हणून, पण मला आता त्याची अनुभूती येते की लोक सोफिस्टिकेटेड लोकांच्या आम्ही कसे जवळचे आहोत, आम्हाला त्यांचे विचार कसे पटतात आणि ते कसे आमचेच आहेत हे सिद्ध करण्यासाठी घरातल्या लोकांशी वैर घेतात, घरातल्या लोकांना तुच्छ दाखवतात, घरातल्या लोकांना हिस्त्र म्हणतात आणि स्वतः सोफिस्टिकेटेड लोकांच्या पंक्तीत बसण्याचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, ज्या दिवशी त्यांची पंगत बसेल तेव्हा तुम्ही दारातच असाल, घरून नेलेल्या ताट आणि तांब्यासोबत. धन्यवाद. जय भीम.